सचिन शिवाजीराव भिकाणे, एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवचा मी दहावीचा विद्यार्थी आहे. इथं पोस्ट बेसिक आश्रमशाळा ढाळेगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. पुढं सांगायचं चांगलं आहे ते आमचे सहकारी मित्र भारत संग्राम गुंडरे आणि त्यांचे सहकारी यांच्यामुळं आम्हाला एकत्र येण्याचा योग आला. जुन्या आठवणींना जुन्या आठवणी आमच्या ताज्या झाल्या, त्यांना उजाळा मिळाला. तसेच जवळपास तेहतीस वर्षानंतर आम्ही सर्व वर्ग मित्र एकत्र येतोय आणि त्याबद्दल मनस्वी खूप आनंद होतोय आम्हाला त्याच्याबद्दल. ते दहावीपर्यंत शिक्षण माझं इथंच पोस्ट बेसिक आश्रमशाळेमध्ये झालेलं आहे आणि त्यावेळेला आमचे गुरुजन सगळे आता कुणी सध्या हयात आहेत, कुणी नाही आहेत. त्याच्यापैकी एक विशेष सांगायचं म्हटलं तर आमचे गणिताचे गुरुजी शिक्षक मोरे सर, विज्ञानचे गुरुजी आमचे गौंड सर, आम्हाला मराठी शिकवणारे शेकडे सर, परत हिंदी शिकवणारे माने सर, मराठी दहावीला मराठी शिकवणाऱ्या माझ्या माझ्या आईच होत्या भुगाने मुदेकाबाई मुदेकाबाई भिकाणे, परत इंग्रजी शिकवणारे आम्हाला मला त्यावेळेला कांडगिरे सर होते. आणि आम्ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये इथून आम्ही दहावीचं शिक्षण पूर्ण केलं आणि पुढं शिक्षणाची सोय त्यावेळेला नसल्यामुळं आम्हाला इथून शाळेतून बाहेर बाहेर पडावं लागलं आणि बाहेर पडून प्रत्येकाने आपापल्या आवडीप्रमाणे आपापलं क्षेत्र निवडून त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांनी तिथं त्यांच्या कामाचा ठसा उमटवलेला आहे. काही जण तरी पण त्याच्यातले काही जण आज शेतकरी पण आहेत, काही चांगल्या उच्च पद पदावर काम करतायत. याचाही मला एक वर्ग मित्र या नात्यानं अभिमान वाटतो. हां, त्यामध्ये एक दुःखाची घटना सांगायचं म्हटलं तर आमचा वर्ग मित्र विठ्ठल पुनाजी जाधव अपघातानं त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याच्या कुटुंबियांना एक समाजाचं देणं म्हणून किंवा एक वर्गमित्राचं कुटुंब म्हणून मुलाच्या शिक्षणासाठी त्यांच्या उदरनिर्वाहासाठी आमच्या परीनं जे काही घडेल फुल नाही फुलाची पाकळी मदत म्हणून आम्ही सर्वांनी वर्गमित्रांनी मिळून त्याला एक अठ्ठावीस हजार रुपयाची मदत आज देऊ केलेली आहे. आजच्या विद्यार्थी स्नेह मेळाव्याला माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन जे काही आमचे सहकारी मित्र मैत्रिणी उपस्थित राहिल्या, आपल्या वेळातला वेळ काढून उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. नमस्कार.